नमस्कार, मी Dr. Vedprakash Dongaonkar आज आपल्यासमोर राजकीय आस्था या विषयावर बोलण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, आस्था हा शब्द प्रामुख्याने आपण धर्माच्या क्षेत्रामध्ये वापरत असतो. त्या ठिकाणी धर्माविषयीची आस्था, धर्मामध्ये असलेल्या विविध देवी देवतांच्या विषयीची आस्था, त्या धर्माचं जे साहित्य आहे त्या साहित्याच्या संदर्भाने निर्माण झालेली आस्था, अशा पद्धतीनं आपण किंवा त्या धर्मामधले असलेले धर्मगुरू असतील त्यांच्या संदर्भाने निर्माण झालेली आस्था, अशा पद्धतीने आपण ह्या धर्मामध्ये आस्था हा शब्द वापरत असतो किंवा तिथे आपण ऐकून आहोत. परंतु अलीकडे एकंदर जर राजकारणाचं चित्र आपण लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की राजकारणामध्ये सुद्धा आता आस्था हा शब्द रूढ होत चाललेला आहे किंवा आपण वापरायला काही हरकत नाही. याला कारणं खूप सारी आहेत आणि त्या सगळ्या कारणाला गृहीत धरून मी या ठिकाणी काही मुद्दे आपल्यासमोर मांडणार आहे. तर ही आस्था जी आहे ती राजकारणामधली निर्माण होऊ शकते हे आपण पहिल्यांदा मान्य केलं पाहिजे. म्हणजे नेमकं काय, तर आपल्या ह्या समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांनी राजकारणामध्ये काय चाललं आहे याच्याविषयीचा उहापोह करण्यासाठीचा आता प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून राजकारणाविषयीची आस्था हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर राजकीय पक्षांविषयीची आस्था, म्हणजे विशिष्ट पक्षाची धो धोरणं काय आहेत, भूमिका काय आहे, त्यांची कार्यपद्धती काय आहे, या अनुषंगाने माणूस जेव्हा चर्चा करतो किंवा लक्ष घालतो तर तिथं ते त्या राजकीय पक्ष, धोरण इत्यादी संबंधी निर्माण झालेली आस्था आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिसरा मुद्दा असा आहे की राजकीय नेते जे असतात त्यांच्या विचारधारा, म्हणजे राज पक्षाची विचारधारा, त्या पक्षाला अनुसरून कार्यकर्त्यांची असलेली विचारधारा. मात्र कधी कधी काय होतं की एखाद्या पक्षामध्ये एखादा नेता असतो की त्याची विचारधारा ही त्या पक्षापेक्षाही वेगळी असू शकते आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या नेत्याचा जो विचार असतो, त्या विचारधारा जी असते त्या नेत्याची, त्याच्याने प्रभावित झालेले सुद्धा काही लोक असतात आणि त्याच्यामुळे राजकीय पक्षाच्या नेत्याची विचारधारा आणि त्याच्या संदर्भात निर्माण झालेली आस्था असा एक तिसरा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. आणि ह्या अशा राजकीय पक्ष, पक्षाची विचारधारा आणि पक्षाचा नेता या तिन्हीच्या संदर्भाने राजकीय आस्था आपल्याला पाहावयास मिळते. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही आस्था निर्माण का होते किंवा त्याला नेमकी कारणं काय आहेत, तर आणि कोणाच्या माध्यमातून ही आस्था निर्माण होते. तर दोन गोष्टी आहेत की एक तर ही आस्था व्यक्तीच्या माध्यमातून निर्माण होते किंवा समाजाच्या माध्यमातून ही आस्था निर्माण होत असते. म्हणजे काय होतं की जसं की मी म्हणालो की राजकीय राजकीय राजकारण आहे, राजकारणातला पक्ष आहे आणि त्या पक्षाचा नेता आहे. पक्ष असणं म्हणजे काय, त्या पक्षाची विचारधारा.
विचारधारा वाहून नेणारा तो नेता असतो. आणि आता इथं जेव्हा नेता म्हणून आपण पाहतो ती एक व्यक्ती आहे आणि पक्षाची विचारधारा म्हणून जेव्हा पाहतो तेव्हा तो समाज आहे. म्हणजे पक्षाचा समाज, त्या समाजाचा पडलेला प्रभाव हा एक विषय महत्त्वाचा. दुसरा नेता, नेता ही एक व्यक्ती आहे, व्यक्तीच्या विचाराचा पडलेला प्रभाव. आणि म्हणजेच काय तर व्यक्ती आणि समाज या दोन गोष्टीचा प्रभाव हा ज्या व्यक्तीला आस्था निर्माण झालेली आहे त्याच्यावर पडलेला असतो. नेमकं काय होतं या ह्याच्यामध्ये, तीन गोष्टीकडे प्रामुख्याने ती व्यक्ती म्हणजे नेता आणि तो पक्ष सामान्य माणसांचं लक्ष केंद्रित करीत असतो. काय करतो तो? तीन गोष्टी त्या कोणत्या? एक अर्थकारण, दुसरं समाजकारण, तिसरं आहे धर्मकारण. अर्थकारण म्हणजे काय तर ही औद्योगिक विकासाची बाजू आहे. समाजकारण म्हणजे काय तर सामाजिक विकासाची बाजू, आणि धर्मकारण म्हणजे काय एक आध्यात्मिक विकासाची बाजू. आणि या तिन्ही दृष्टिकोनातून काम करणारी सुद्धा काही यंत्रणा असतात. परंतु प्रामुख्याने आपल्याला असं दिसून येतं की काही पक्ष जे आहेत, काही पक्षांची विचारधारा जी आहे, काही पक्षांचे नेते जे आहेत ते यापैकी अर्थकारणाला महत्त्व देतात, काही नेते ते धर्मकारणाला महत्त्व देतात, काही नेते आहेत ते किंवा काही पक्ष आहेत ते समाजकारणाला महत्त्व देतात. आणि या सगळ्या गोष्टीमुळं काय होतं की कळत न कळत सामान्य व्यक्तीवर, सामान्य समाजावर संस्कार होत असतात. सामान्य समाजामध्ये अर्थकारणाला अनुसरून जे चिंतन राजकीय पक्ष करतात किंवा कार्य करतात त्याचा प्रभाव पडतो. समाजकारणाला अनुसरून जे कार्य होतं त्याचा प्रभाव पडतो. जे धर्मकारणाला अनुसरून काही कार्य होतात त्याचा प्रभाव पडतो. आणि हे सगळं जे प्रभाव पडतो आपण म्हणतो ना, तर त्याला दोन गोष्टी असतात. हे एकतर अनुभवाला येतंय, म्हणजे समाजामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. एखाद्या राजकीय पक्षानं समजा एखादी धार्मिक भूमिका घेतलेली तर ते समाज किंवा व्यक्ती, समाजात राहणारी व्यक्ती ते सगळं पाहते, ते अनुभवते आणि त्याच्यातून काय होतं की त्याची एक मनोवृत्ती तयार होते. एखाद्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत आणि त्याच्या विरुद्ध ह्या सगळ्या गोष्टी तिथं तो अनुभवतो आणि त्याच्यातून काय होतं की त्याची त्या मनोवृत्तीच्या विरुद्ध उलट अशी एक मनोवृत्ती तयार होते. म्हणजेच नेमकं काय होतं की एखाद्या पक्षाची भूमिका जर ही धार्मिक असेल आणि त्या पक्षाची विचारधारा धारेला घेऊन काम करणारे नेतेसुद्धा धार्मिक प्रवृत्तीचे असतील तर त्याचा प्रभाव जर त्या व्यक्तीवर पडला आणि मुळात व्यक्तीचा स्वभाव जर धार्मिक असेल तर त्या धार्मिक प्रवृत्तीच्या व्यक्तीला तो पक्ष, ती विचारधारा, त्या पक्षातील नेते हे आपलेसे वाटू लागतात आणि त्याच्यातून त्या व्यक्तीला त्या पक्षाविषयीची आस्था लाग वाटू लागते.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, काही व्यक्ती असे असतात की त्यांना धर्म आवडतो, परंतु धर्माच्या अनुषंगाने जे काही कडवेटपणा असतो, जे काही कर्मकांड असतात ती नकोशी वाटतात. त्यांना अर्थकारणाला महत्त्व द्यायला पाहिजे असं वाटतं. त्या लोकांना असं वाटतं की धर्म ही वैयक्तिक बाब आहे, अर्थकारण आणि समाजकारण समाजकारण जे आहे ती सामाजिक बाब आहे. या धर्माला समाज क्षेत्रामध्ये आपण आणण्याची आवश्यकता नाही. समाजामध्ये अर्थकारण करून औद्योगिक क्रांती करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, औद्योगिक विकास आपण साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशा प्रकारची विचारधारा ठेवून असतात. आणि अशा प्रवृत्तीच्या अशा अशा विचाराच्या लोकांना जेव्हा त्यांच्या विचाराचा एखादा नेता, त्यांच्या विचाराचा एखादा पक्ष सापडतो किंवा भेटतो, तर तेव्हा त्या विच नेत्याविषयी, त्या पक्षाविषयी त्याच्या मनामध्ये आस्था निर्माण होत होत असते. काही लोक जे असतात, काही व्यक्ती जे असतात ते धर्मालाही मानत नाहीत, मात्र ते फक्त समाजाला मानता मानणारे असतात. ते अर्थकारणालाही फारसं महत्त्व देत नाहीत. त्यांना वाटतं की समाजामध्ये जे सामाजिक मूल्य असतात ती नीट रुजली पाहिजेत आणि त्या अनुषंगानं जर एखादा त्यांना व्यक् नेता दिसला किंवा त्या अनुषंगाने एखादा राजकीय पक्ष त्यांना काम करताना दिसला, तर त्या राजकीय पक्षाविषयी, त्या पक्षातल्या त्या नेत्यांविषयी त्याला आपसुकपणे एक आस्था निर्माण होत असते. म्हणजेच काय, तर स राजकीय पक्षांकडून, राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून कार्य होतात आणि त्या कार्याच्या रूपाने संस्कार होत असतात आणि त्या सगळ्या संस्काराला तो व्यक्ती जो असतो तो अनुभवत असतो आणि त्या अनुभवातून जे काही पूरक वाटलं, जे काही आपल्या सोयीचं वाटलं किंवा आपल्याला अनुसरून चांगलं आहे असं वाटतं, त्याच्यातून तो संस्कार जो असतो तो दृढ होत जातो आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं काय होतं, आस्था निर्माण होते. मग ह्या अशा आस्था निर्माण होणारे अनेक लोक आहेत, वेगवेगळ्या प्रकारची आस्था निर्माण होणारे अनेक लोक आहेत. मग त्याच्यामध्ये नेमके कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक येतात, तर त्यामध्ये धार्मिक प्रवृ प्रवृत्तीचे काही लोक येतात, धार्मिक दृष्टिकोनातून आस्था निर्माण झालेले लोक, काही लोक कडवट असतात, म्हणजे एखादा पक्ष कडवटपणे आपले विचार मांडणारा असतो आणि त्याच्यातून कडवटपणाने आस्था निर्माण झालेले काही लोक असतात. काही सेक्युलर असतात, काही कुठल्याही धर्माला, कुठल्याही पंथाला न मानणारे मात्र समाजाच्या विकासासाठी काम करणारे असे काही पक्ष असतात आणि त्या पक्षांना अनुसरून आपली भूमिका ही पूरक आहे किंवा आपल्या भूमिकेला अनुसरून तो पक्ष पूरक आहे असं जेव्हा वाटतं, आपोआप त्या पक्षाविषयी, त्या पक्षातल्या नेत्याविषयी आपल्या मना मनामध्ये आस्था निर्माण होत असते. आता गंमत काय माहिती आहे का, की दोन गोष्टी, पक्ष आणि नेता, ह्या दोन गोष्टी जर व्यवस्थित आपल्याला वाटू लागल्या तर ती आस्था दृढ होत जाते. मात्र कधी कधी काय होतं की एखाद्या पक्षाची विचारधारा ही आपल्याला आपल्या मताशी पूरक आहे, परंतु त्या पक्षातले नेते मात्र आपल्या विचाराशी पूरक नाहीत किंवा त्या पक्षाच्या विचारधारेशी पूरक नाहीत असं जेव्हा दिसतं तेव्हा काही प्रश्न त्या अनुयायाच्या मनामध्ये निर्माण होतात. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्या अनुशा अनुयायाच्या मनात निर्माण झालेले प्रश्न जर सुटले तर ठीक आहे, परंतु नाही सुटले तर त्याला राजकारण हे थोतांड आहे असं वाटू लागतं. आणि बहुतांश अनुयायांना हा आज तसं वाटतं, याच्यात काही शंका नाही. मात्र दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही अनुयायी असे आहेत की त्यांना राजकारणाविषयी आस्था आहे, परंतु राजकारणामध्ये जे पक्ष आहेत, राजकारणामध्ये पक्षाला अनुसरून काम करणारे जे लोक आहेत, नेते आहेत, त्यांच्याविषयी फारशी आस्था नाही. त्यांच्याविषयी फारशी म्हणजे निरागसता निर्माण झालेली आहे. कारण त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणाला अनुसरून होत असलेल्या व्यवहारामध्ये विसंगती दिसून येत असते. आणि अशामुळं काय होतं की राजकारणाविषयीची आस्था ही कमी कुठंतरी होऊ शकते असं वाटतं, परंतु ते वारंवार प्रयत्न करतात की राजकारणामध्ये मूल्य राहिले पाहिजेत, म्हणजे पक्ष पक्षाची विचारधारा आणि त्याला अनुसरून नेत्यांची काम करण्याची पद्धत, मग कोणतीही विचारधारा का असणार ती असली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. परंतु हे होत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे राजकारणाविषयी आस्था ठेवून आहेत त्या लोकांची एक कोंडी होते आणि अशा या कोंडी लोक झालेल्या लोकांची आज मोठ्या प्रमाणात संख्या आहे. विषय तो महत्त्वाचा नाही, विषय हा आहे की जसा धर्मामध्ये आस्था निर्माण झालेली असते तशी राजकारणामध्ये सुद्धा आस्था निर्माण झालेली असते. धन्यवाद.